नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
तब्बल एकवीस वर्षानंतर अंगारकी चतुर्थी श्रावणात श्री सिद्धिविनायक मंदिरातर्फे भाविकांसाठी सुसज्ज व्यवस्था. तब्बल एकवीस वर्षानंतर अंगारकी चतुर्थी आणि श्रावण महिना हा योग मंगळवार बारा ऑगस्ट रोजी जुळून आलाय. या योगानिमित्त टिटवाळा येथील प्रसिद्ध श्री सिद्धिविनायक मंदिरात भाविक लाखोंच्या संख्येने येण्याची शक्यता विचारात घेऊन श्री सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टने भाविकांना रांगेतून श्रद्धेने दर्शन घेता यावे म्हणून सुसज्ज व्यवस्था केली आहे, अशी माहिती टिटवाळा येथील श्री सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टचे विश्वस्त सुभाष जोशी यांनी दिली आहे. टिटवाळा येथील श्री सिद्धिविनायक मंदिर भाविकांचे श्रद्धास्थान आहे. महाराष्ट्रासह देशाच्या विविध भागातून भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. दररोज सुमारे पंचवीस ते तीस हजार भाविक संकष्टी चतुर्थी असेल त्या काळात सुमारे लाखभर भाविक दर्शनासाठी येतात. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी भाविकांची ही संख्या सुमारे लाखापर्यंत जाते. हा अनुभव विचारात घेऊन श्री सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टने मंदिर परिसरात भाविकांना सरळ मार्गी दर्शन घेता यावे म्हणून सुसज्ज नियोजन केलंय. आठ ऑगस्ट दोन हजार पाच रोजी श्रावण महिन्यात अंगारकी चतुर्थीचा योग आला होता. श्रावण मास, चातुर्मास अशा उपवासाच्या महिन्यात हा योग आलाय. श्री सिद्धिविनायक मंदिर परिसरात तलावालगत निवारा असलेला कायमस्वरूपी दर्शन मंडप आहे. पाऊस असला तरी भाविकांना सुस्थितीतपणे या निवाऱ्याखाली उभे राहण्याची सोय. मंदिराबाहेरील भागात कोणीही भाविकांनी दर्शनासाठी मध्ये घुसू नये म्हणून मंदिराच्या पोहोच मार्गावरील प्रवेश मार्गापासून रस्ता रोधक लावण्यात आलाय. टिटवाळा रेल्वे स्थानक किंवा रस्ते मार्गाने मोटारीने आलेला भाविक थेट मंदिराकडे न येता तो दर्शन रांगेत उभा राहील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. मंदिरालगतचे वाहनतळ भाविकांच्या वाहनांसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. या जागेत रुग्णवाहिका, अग्निशमन वाहन, अत्यावश्यक सेवेची वाहने, पोलीस वाहनांसाठी जागा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. भाविकांनी मंदिरापासून दूर अंतरावरील वाहनतळ रस्ते मार्गाच्या कडेला वाहतुकीला अडथळा होणार नाही अशा ठिकाणी पद्धतीने वाहने उभी करावीत असे आवाहन मंदिर ट्रस्टतर्फे करण्यात आले. टिटवाळा पोलीस ठाण्याचे पन्नास पोलीस, अनिरुद्ध बापू आपत्कालीन व्यवस्थापन समितीचे तीनशे स्वयंसेवक या ठिकाणी तैनात असणार आहे. भाविकांना रांगेत उभे करणे, पाणी देणे, एखाद्या भाविकाला शारीरिक काही त्रास होत असेल तर त्याला तात्काळ वैद्यकीय मदतीसाठी सहाय्य करणे ही कामे यावेळी स्वयंसेवकांकडून करण्यात येणार आहे. मंगळवारी पहाटे चार वाजण्याच्या दरम्यान श्री सिद्धिविनायकावर अभिषेक, आरती आणि इतर धार्मिक विधी पार पडल्यानंतर पहाटे चार वाजता मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात येणार आहे. दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान आरती होईल. त्यानंतर चंद्रोदयापूर्वी रात्री नऊ तेरा पूर्वी आरती होईल. मंगळवारी रात्री बारा वाजेपर्यंत मंदिर दर्शनासाठी भाविकांना खुले असणार आहे, असे मंदिर विश्वस्त सुभाष जोशी यांनी सांगितले. Bureau report, TITWALA news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.